मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गाची केली पाहणी. मुंबई गोवा महामार्गाचा पाहणी दौरा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज स्वतः मैदानात उतरलेत. या रस्त्यावर जागोजागी पडलेले खड्डे आणि ते बुजवताना येणाऱ्या अडचणी त्यांनी समजून घेत ते गोवा मुंबई महामार्गाची पाहणी करत आहेत. काहीही करून गणेशोत्सवापूर्वी हा रस्ता नीट करून वाहतुकीसाठी सुरळीत करावा असा निर्देश त्यांनी संबंधित यंत्रणांना दिलेत. तसेच तातडीनं या मार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी rapid quick setting hardener M चाळीस एम साठचा वापर करून हे खड्डे बुजवता येतील का याचाही आढावा ते घेत आहेत. याबाबत सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीवेळीच त्यांनी संबंधित यंत्रणांना हे रस्ते सुरळीत करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. या सूचनांची कितपत अंमलबजावणी झाली आहे याचा आढावा ते या दौऱ्यात घेणार आहेत. यावेळी खासदार श्रीरंग अप्पा बारणे, आमदार भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र थोरवे तसेच N H A I Panvel महानगरपालिका आयुक्त मंगेश चितळे, नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त कैलास शिंदे, रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, वाहतूक पोलिसाचे वरिष्ठ अधिकारी हे देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते.